सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हे वाक्य होतं राकेश शर्मा यांचं, जेव्हा इंदिरा गांधींनी विचारलं होतं की अंतराळातून भारत हा कसा दिसतो. तर भारतासाठी आता दुसरा क्षण जो आहे तर तो असाच आलेला आहे. तर shubhanshu shukla हे अंतराळात गेलेले आहेत आणि अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय ठरलेले आहेत आणि भारतासाठी हे एक ऐतिहासिक क्षण असणार आहे. त्यांनी सुद्धा एक भारतासाठी एक इतिहास जो आहे तर तो रचलेला आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं हे मिशन काय होतं, त्यांना अंतराळात का पाठवण्यात आलं, ते अंतराळात जाऊन नेमकं काय करणार आहेत आणि याचा भारतासाठी नेमकं काय उपयोग होणार आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तसेच अंतराळात सर्वाधिक काळ राहणारे व्यक्ती कोण आहेत आणि भारतासंबंधी याच्याविषयीची माहिती संपूर्ण गोष्टी पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि M P S C combine दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल तर लवकरच जाहिरात येणार आहे आणि त्याच्यासाठी आपण live plus recorded experted faculties महाराष्ट्रभरातून याच्यासाठी जे आहेत तर ते आपण लॉन्च केलेले. ही बॅच तुम्हाला इग्नाइट अकॅडमी हे जे आपलं ऍप आहे तर इथं बघायला मिळणार आहे. ओके, तर लवकरात लवकर तुम्ही हे बॅचला एनरोल करू शकतात. बॅचला एनरोल करण्यासाठी ऍप्लिकेशन तसेच या दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकतात, ते तुम्हाला बॅच विषयी अधिक माहिती सांगतील. चला तर आपण बघूया नेमकं चर्चेत काय आहे. बघा, पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जे आहे भारतीय अंतराळ shubhanshu shukla यांनी एक्झिम एक्झॉम फोर या मिशन अंतर्गत अंतरा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेप घेतली, ज्याला म्हणतो आपण इंटरनॅशनल स्पेस स्टेशन. आता लक्षात घ्या, मेन मुद्दा काय आहे की हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन मध्ये जाणारे पहिले भारतीय आहेत, पहिले भारतीय आहेत आणि अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय आहेत. तुम्ही म्हणा हे नेमकं काय आहे अजूनही क्लिअर होत नाही. बघा, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे अंतराळातील एक असं ठिकाण आहे की एक स्टेशन आहे, फॉर एक्झाम्पल एक बस स्थानक आहे तुम्ही म्हणू शकतात अंतराळ स्थानातलं. तर तेथे राकेश शर्मा गेलेले नव्हते, तर म्हणून हे पहिल्यांदा गेले ना, म्हणून हे पहिले व्यक्ती झाले. पण अवकाशात तर गेले ना, म्हणून हे अवकाशात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती जे आहेत तर ते इथं ठरलेले आहेत. ओके, बघा एक्केचाळीस वर्षानंतर तब्बल भारतीय अंतराळ हा स्पेसमध्ये गेलेला आहे, अवकाशात गेलेला आहे. Shubhanshu Shukla I I S S international space स्टेशनवर जाणारे पहिले आणि अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत. याच्या आधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मा जे होते, स्क्वॉड्रन लीडर राकेश शर्मा हे अंतराळात गेले होते. त्यावेळी रशियाने आपल्याला मदत केली होती. रशियाच्या अंतराळ यानातूनच जे आहे तर ते राकेश शर्मा स्पेसमध्ये गेलेले होते. पुढे हे shubhanshu shukla कोण आहेत? shubhanshu shukla हे भारतीय हवाई दलात म्हणजे इंडियन एअरफोर्स मध्ये ग्रुप कॅप्टन आहेत ते.
अमेरिकन अंतराळ संस्था ज्याला आपण म्हणतो नासा आणि भारतीय एजन्सी ISRO या दोघांनी करार केला होता आणि या कराराअंतर्गत या shubhanshu shukla यांची निवड जी आहे तर ती करण्यात आलेली होती. shubhanshu shukla यांचा जन्म नाईन्टीन एटी सिक्स मध्ये उत्तर प्रदेशातील लखनौ येथे झालेला होता. त्यांनी राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी ज्याला आपण म्हणतो N D A National Defence Academy इथून जे आहे त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. दोन हजार सहा मध्ये ती इंडियन एअरफोर्स मध्ये दाखल झाले आणि त्यांना लढाऊ विमाने उडवण्याचा मोठा अनुभव होता आणि हाच अनुभव बघता त्यांना अंतराळात जे आहे तर ते पाठवण्यात आलेलं आहे. पुढे नेमकं हे एक्झिम फोर मिशन काय आहे ज्या अंतर्गत त्यांना अंतराळात पाठवण्यात आलं. बघा, एक्झॉम स्पेस नावाची ही एक अंतराळ कंपनी आहे, अमेरिकेतील एक प्रायव्हेट कंपनी आहे. तिचं हे चौथं मानवी अंतराळ मिशन होतं, म्हणजे मानवाला स्पेसमध्ये पाठवणारं हे तिचं चौथं मिशन होतं. हे मिशन तिने पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी लॉन्च केलं. याच्या आधी पण खूप प्रयत्न केला, त्याच्यानंतर खूप डिले जे आहेत तर ते झालेलं होतं. या मिशन अंतर्गत चार व्यक्ती पाठवण्यात येणार होते. त्याच्यामधील पायलट जे होते या मिशनचे ते होते शुभांशु मिश्रा, shubhanshu shukla जे भारताकडून होते. त्याच्याकडून कमांडर होते या मिशनचे पेगी विटसन जे अमेरिकी या देशाचे होते. पुढे मिशन स्पेशलिस्ट म्हणून दोन व्यक्तींची निवड करण्यात आली होती. एक होतं स्लावोस उजनान्स्की हे पोलंडचे होते आणि टिबोर कापू हे हंगेरी या देशाचे होते. जर तुम्ही पाहिलं तर इथं आपल्याला चार वेगवेगळे देश जे आहेत तर ते बघायला मिळतात. पुढे मिशनचं नेमकं ध्येय काय होतं, मिशन का पाठवण्यात आलेलं होतं लक्षात घ्या. मायक्रोग्रॅव्हिटी म्हणजे जिथं ग्रॅव्हिटी अत्यंत कमी आहे अशी साठ पेक्षा जास्त वैज्ञानिक प्रयोग करणं, खाजगी अंतराळाला प्रवास प्रवासाला चालना देणं. कारण की आतापर्यंत लक्षात घ्या खूप सारे जे मिशन लॉन्च होतात तर ते सरकारी मिशन असतात. फॉर एक्झाम्पल ISRO असेल, नासा असेल, हे सरकारी असतं, पण एक्झॉम स्पेसचं हे खाजगी मिशन होतं. भविष्यात एक्झॉमचं स्वतःचं अंतराळ स्थानक बांधण्याचं पहिलं पाऊल आहे. एक्झॉम स्पेसने सांगितलेले की आम्ही स्वतःचं अंतराळ स्थान बांधणार आहोत. तसेच चायनाने पण सांगितलेले आम्ही स्वतःचं करू, भारत उद्या म्हणेल स्वतःचं, रशिया म्हणेल उद्या स्वतःचं. तर त्यांच्यासाठी हा अनुभव फार महत्वाचा आहे. बघा, भारत, पोलंड, हंगेरी इतर देशांबरोबर अंतराळ संशोधनासाठी हे जागतिक सहकार्य वाढवणं हे या मिशनचं ध्येय होतं. मिशनसाठी भारताला एकूण किती खर्च आलेला आहे बघा, भारताला पण खूप मोठा खर्च आलेला आहे. आपल्याला जेवढा आनंद वाटतो की उत्साह करण्यात, तर तेवढा भारताला पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये जो आहे तर तो इतका खर्च आलेला आहे. हा खर्च बेसिकली त्यांच्या ट्रेनिंगवर आणि बाकी प्रोजेक्टसाठी, फंडिंगसाठी. यात शुभांशु आणि बॅकअप अंतराळवीर म्हणून कॅप्टन प्रशांत नायर यांच्या प्रशिक्षण आणि उपकरणासाठी खर्च झाले. म्हणजे त्यांनी जो स्पेस सूट घातला, त्यांनी जे काही उपकरणं घातले ते जितक्या वेळ राहतील तितकं संपूर्ण. बघा, त्याला बॅकअपही ठेवावा लागतो. समजा यांना काही त्रास झाला किंवा यांना त्याच काळात नेमके आजारी पडले, मग काय करायचं, म्हणून प्रशांत नायर हे पण बॅकअपला ठेवलेले होते. नासा, स्पेसएक्स आणि एक्झॉम सोबत मिशनसाठी तंत्रज्ञान आणि सुविधा शेअर करण्याचा खर्च देखील भारताला करावा लागला. असा भारताला पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा खर्च आला. भारतासाठी हे मिशन नेमकं का महत्वाचं आहे लक्षात घ्या. दोन हजार सत्तावीस मध्ये आपण ठरवलेले की आपल्याला गगनयान पाठवायचंय आणि गगनयान मिशनसाठी पण यांचीच नेमणूक झालेली आहे शुक्ला यांची.
तर भारताचं अंतराळ क्षेत्रातील जागतिक स्थान बळकट करण्यासाठी भारताने याच्यात जे आहे तर ते पाऊल उचललेलं होतं आणि दोन हजार तेहतीस पर्यंत भारताने त्यांची स्पेस इकॉनॉमी चौवेचाळीस बिलियन डॉलर पर्यंत वाढवण्यासाठीचा मार्ग मोकळा जो आहे या माध्यमातून केलेला आहे. मिशन अंतर्गत चौदा दिवसात केले जाणारे प्रयोग, कोण वेगवेगळे प्रयोग केले जातील, ज्याच्यामध्ये लक्षात घ्या मायक्रोग्रॅव्हिटी हा एक महत्वपूर्ण प्रयोग असणार आहे. तसेच रेडिएशनचा शैवालावर जे अल्गी असते तिच्यावर नेमका काय कशा पद्धतीने प्रभाव होतो ते केलं जाणार आहे. अंतराळात हिरव्या भाज्यांच्या बिया कशा उगवतात याचा अभ्यास केला जाणार आहे. कमी गुरुत्वाकर्षणात स्नायू कसे पुन्हा तयार होतात याचा अभ्यास होणार आहे. पाण्यातील सूक्ष्मजीव अंतराळात किती काळ टिकतात याचा अभ्यास केला जाणार आहे. याशिवाय नासा सोबत पाच प्रयोग जे मोठ्या अंतराळ मोहिमेंसाठी डेटा गोळा करतील. तर बेसिकली तिथं सजीव सृष्टी कशा पद्धतीने राहू शकते त्या स्पेसमध्ये त्याच्या संबंधीची माहिती ते गोळा करणार आहे. आता हे झालं या मिशनचं. आता अवकाशात कोणीतरी पहिल्यांदा गेलं असेल ना, तर अवकाशात प्रथमतः कोण गेलं होतं तर ते होतं युरी गागरिन. बघा जेव्हा दुसरं महायुद्ध झालं ना तर रशिया आणि अमेरिकेमध्ये शीतयुद्ध सुरू झालं आणि मेन त्यांच्यात युद्ध सुरू झालं की स्पेसमध्ये पहिला माणूस कोण पाठवतो, तर ते वॉर कोण जिंकलेलं होतं तर ते रशिया जिंकलेलं होतं. त्यावेळी त्याला युएसएसआर म्हणायचे, Union of so Soviet Socialist Republic. तर त्यांचे पायलट युरी गागरिन हे अंतराळात पहिल्यांदा जे आहे तर ते गेलेले होते. बारा एप्रिल एकोणीसशे एकसष्ट रोजी ते आहे तर ते गेलेले होते. पुन्हा आपण जर वेगवेगळे अंतराळ यात्रीचं पाहिले तर याच्यामध्ये कल्पना चावला ही अमेरिकन अंतराळवीर अभियंता आणि अंतराळात जाणारी भारतीय वंशाची पहिली महिला होती. बघा ती इंडियन ओरिजिनची होती, इंडियन होती का नाही, ती अमेरिकेची नागरिक होती. पुढचं आहे सुनीता विल्यम, ही भारतीय वंशाची अमेरिकन नौ नौसेनेतील अधिकारी आहे आणि नासा अंतराळ यात्री आहे. या दोघी जर पाहिलं ना या अमेरिकेच्या सिटीजन आहेत, भारताच्या सिटीजन आहेत का नाही. पुढे पहिला सजीव जो अंतराळात गेला तो होता लायका नावाची कुत्री गेलेली होती, रशियाने पाठवलेली होती. पुढे पहिला पुरुष अंतराळवीर कोण होता? युरी गागरिन, रशियाचा पुरुष म्हणा किंवा व्यक्ती म्हणून पण पहिलेच गेले होते. पहिली महिला अंतराळवीर जर पाहिली वेलेंटिना टेरेस्कोवा रशियाची, आणि चंद्रावर उतरणारा पहिला मानव तो म्हणजे नील आर्मस्ट्रॉंग यांच्याकडून गेलेला होता तो. नासाच्या वेबसाईट म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या वेबसाईटवर आहे बघा, NASA astronaut single space flight record holders, म्हणजे सगळ्यात जास्त स्पेसमध्ये राहण्याचा रेकॉर्ड जर पाहिला तर आपल्याला इथं दिसतो बघा, हे आहे फ्रँक रुबिओ तीनशे एकाहत्तर दिवस राहिलेले, मार्क वँडे ही तीनशे पाच पंचावन्न दिवस राहिलेले. तर तुम्ही ही संपूर्ण इमेज जी आहे तर ते बघू शकता, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला स्पेसमध्ये कोण कितक्या दिवस आहे तर ते संपूर्ण माहिती कळणार आहे.
तर अशा पद्धतीने भारतासाठी जो महत्त्वाचा क्षण होता त्याच्याविषयीची आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ते जाणून घेतलेली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि M P S C combine दोन हजार पंचवीसच्या बॅचेस लवकरच सुरू होणार आहे, लाईव्ह स्वरूपात सुरू होणार आहे. त्याची स्ट्रॅटेजी, डेमो सेशन आणि सिलेबस डिकोडिंगचं सेशन युट्यूबवर सुरू आहे, ते अवश्य बघा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.